हाय हाय हाय, तांबाय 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 तांबाय. हे बघा कडक साईडची शिंगाली. हे बघा एक लागलेली आहे शिंगाली, कडक साईडची आहे बघा. हाय हाय बघा दुसरी एक आहे कडक. हे बघा कडक साईडची आहे दोन. काम पच्चीस झालेलं आहे. ही बघा एक पहिली आणि ही दुसरी एकदम. तर मित्रांनो मी Mayur Bhopi पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय खांदा टाकायला आणि माझ्यासोबत आले दोन मित्र माझे. हा बघा जय बडे आणि दुसरा दाखवतोय तुम्हाला आयुष बडे.
नमस्कार मित्रांनो.
तरी आता आपण चाललेलो आहे तरी आता आपण चाललेलो आहे नदीमध्ये. आंबा नदी आहे ही. आंबा नदीमध्ये तुम्हाला आता काय दिसणार नाही, कालोख आहे सगळा. कालोखामध्ये तुम्हाला एवढा काय क्लिअर दिसणार नाही, तरी पण तुम्हाला आम्ही दाखवू टाकताना खांदा काय खांदा टाकताना काय लागेल तो उद्या सकाळी तुम्हाला बघायला भेटेलच. पण खांदा असा खांद्याला असा एक दगड लावावा लागतो जेणेकरून तो पाण्यात बुडून राहील एकदम. आणि आता तुम्हाला आस लावताना दाखवतो आम्ही. आणि आम्ही आस आणलेला कोंबडीच्या आत्र्या आणि गल आहेत. हे बघा, गल. आणि आता लावतो. हे दहा बारा आहेत. तुम्हाला एक एक दाखवतो, खांदा एक दोन टाकतो ना, बाकी उद्या सकाळी दाखवतो किती लागले. नाहीतर व्हिडिओ जाम मोठी होईल. आणि उद्या शिंगाल्यांचा हाय वाटतं काम पच्चीस करतो शिंगाल्यांचा. आता वाजेल बघा सात चाळीस झाले. जास्त जास्त नको लावू. मोठी गल आहे, मोठी गल आहे.
गले गले.
मित्रांनो आता होडी होडीने होडीमध्ये बसलेला आहे एक जण आणि आता गारव्या घेऊन जात आहे.
पाय तू मागे.
तो खांदा घेऊन चाललेला आहे बघा. खांदा ठेवलेला आहे पाठीमागं आणि ह्या गारव्या, जेणेकरून ते भीती पण नाही कोणची, म्हणजे गरीबी लागायची भीती नाही बघा. तरी मी तुम्हाला एवढा पण क्लिअर दिसत नाही, रात्रीचा वेळ आहे, तरी आम्ही दाखवतो किती जेवढा शक्य होईल तेवढा. हे बघा होडीला बांधलेले आहेत, हे बघा चालल्यात एक एक एक. आणि तो आहे साईडला, म्हणजे कोणच्या लागायचे पण चान्सेस कमी आहेत, नाही भीती पण नाही कोणच्या.
टाकलेला आहे खांदा त्यांनी. खांदा टाकताना तुम्हाला दाखवलेला आहे एक दुसरा खांदा बांधायची सुरुवात करतात आम्ही. आणि आता तुम्हाला दाखवतो घरी बांधताना आणि मस्त की आत लावून टाकताना दाखवू दुसरा, आणि बाकी दोन आहेत त्यात नंतर उद्या उद्या सकाळी तुम्हाला दाखवण्यात येईल काय लागेल तो. आमचा मेन रायडर आहे जयबडे, त्याशिवाय आमची गेम पत्ता हलू नाही हो कुठं, तो असल्याशिवाय आम्ही कुठे जात नाही. आणि बघा आयुष.
भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा मित्रांनो.
मित्रांनो व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता दुसरा खांदा घेऊन चाललेला आहे, बघू शकता. हे बघा असे हे बघा आमचा जयबडे चाललेला आहे खाडीमध्ये आमच्या. तर मित्रांनो आता आम्ही खांदा टाकलेले आहेत आणि आता उद्या सकाळी पालवायला जाऊ, ते तुम्हाला दाखवू किती वाजता जातो ते. सहा वाजता निघायचा प्लॅनिंग आहे, सहा आता साडेसहा होतील, पण उद्या सकाळी तुम्हाला दाखवतो काय लागेल काय नाही. शिंगाल्यांचा जो आहे असं वाटतंय रिपोर्ट, बघू शिंगाले किती लागतात ते तुम्हाला दाखवतो शिंगाले. चला मित्रांनो उद्या सकाळी भेटू. मित्रांनो आता आपण खांदा पालवायला जाणार आहे आणि आता सकाळची व्ह्यू बघा, तुम्हाला व्ह्यू दाखवतो सकाळचा. ठण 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 बेकार. आपलं तिथंच आहेत खांदे, तिथे जाऊ आता. तिथे दोन खाली आहेत, तर राऊंड मारू मस्त की. आणि थंडी लागते एकदम, थंड थंड पाणी आहे एकदम बेकार लागतोय थंड. आणि आता होडीच्या साईने चालू आहे असा. तर माझा खांदे जवळ बघा पोचलेला आहे बघा खांदा. जातो तर काढतो त्याला मस्तपैकी. बेकार टुपवलाय खालती हे बघा. अरे किती टुपवला सा. पहिली पडली आहे. आता पुढच्या तीन आहे, काय लागलं तुम्हाला दाखवू. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. मला आता खांदा पालवायसाठी बघा. मी आहे पाण्यामध्ये उभा, बेकार थंडी लागते, थंड थंड लागते बेकार. एवढी मी आता बसतोय, कडक थंडी लागते. घेऊन वाजायला आपण ह्याच्यात टाकले ना दगडीन, म्हणून तर दगड पाण्याचं वाकडे झाला असेल ना. काय रे चालली आपली तिकडे नाट दूर नको. आणि मस्त सूर्यदेव उगवलेला आहे. असते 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 का असायला तर पहिले असायला तर काय शिवलेला दिसत नाही, तसा दिसतो आज.
गल लागल बघ, गल लागल बघ, गल बघ पहिला, गल बघ, असू दे बाकी. कुठं अटकलाय? लागलाय गोबरा. हाय हाय हाय, थांबाय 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 थांबाय. हे बघा कडक साईजची शिंगाली. हे बघा एक लागलेली आहे शिंगाली, कडक साईजची आहे बघा. तीच होती अटकलेली बसलेली. हा हे बघा, मस्त साईज आहे शिंगालीची. अशा चार शिंगाला लागलं तर काम फिट होईन जाईल दोघांचा. एक तर लागलेली आहे शिंगाली कडक साईजची. शिंगाली साईज पण मस्त आहे. हळव्याच किती आहेत त्या. हाय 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 बघा दुसरी एक आहे कडक. हे बघा कडक साईजचे आहेत दोन. काम पच्चीस झालेलं आहे. ही बघा एक पहिली आणि ही दुसरी, एकदम कडक साईज, बेग वेग. मित्रांनो व्हिडिओ आवडले लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन तर लागलेले आहेत आम्हाला कडक साईजच्या. बघू आता तिसरी बिसरी आहे का, दाखवतो मला अजून. दोनच लागले, ह्या खांद्याला दोन लागलेले आहेत. आणि पहिला खांदा गेलेला आहे वेस्ट, पहिल्या खांद्यामध्ये काहीच नाही.
एक काम कर,
एक शिंगाली आहे. हम्म वर तासात
करत नाही का काय?
दगड सुटला असेल.
हे बघा दुसऱ्या खांद्याला लागलेलं आहे एक. एक खांदा तिथं.